मालेगाव तालुक्यातील झोडगे ते भिलकोट रस्त्याचे काम जिल्हा परिषद निधीच्या अंतर्गत काही दिवसांपूर्वी मोठ्या लगीनघाईत उरकले, तर पावसाळ्यातील पाणी बाहेर काढण्यासाठी चारी खोदली. यामुळे रस्ता अतिशय अरुंद झाला. रस्ता बनवल्यानंतर कडेला साईड पट्ट्या तयार करण्यात आल्या नाही. यामुळे एकाच वेळी रस्त्यावर दोन गाड्या जाताना अपघाताची दाट शक्यता नाकारता येत नाही. अलगद हाताने विस्कटेल असे डांबर पसरवल्याचे दिसत असल्याने या निकृष्ट दर्जाच्या ठेकेदाराचे नाव सुद्धा अधिकारी सांगू शकत नाही. याउलट या रस्त्याचे काम टप्प्याटप्प्याने होऊन ते अलग अलग ठेकेदारास देण्याऐवजी एकाच ठेकेदाराला कसे देण्यात आले? कामाचे टेंडर झाल्यानंतर ठेकेदारांनी रस्त्यावर कामाचा फलकही लावलेला नाही, असा सवाल झोडगे येथील तरुण सामाजिक कार्यकर्ते विनोद देसले यांनी केला.
मी पंचायत समितीला अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला होता. अभियंता आले होते, अभियंत्यांनी रस्ताही पाहिला, त्यांना संपूर्ण परिस्थिती दाखवली, पण त्यांनी मला अतिशय उडाउडीची उत्तरे देऊन वेळ मारून नेली त्यांनी. मी शासनाला सांगू इच्छितो, हा आमच्याच पैशातनं बनवलेला रस्ता आहे, कृपया आम्हाला चांगला दर्जा मिळावा, एक रस्ता सुटसुटीत व्हावा. कारण बऱ्याच वेळेस हा रस्त्याचं काम झालेलं आहे या रस्त्याचं, पण प्रत्येक वेळेस हा थोड्या दिवसांनी पावसाळा चालू झाला की परत याच्यात जे खड्डे होतात ते पडतातच परत.
याबाबत आवाज उठवीत संबंधित अधिकाऱ्यांना पाठपुरावा केला तेव्हा कुठे उपअभियंता सोनवणे साहेब यांनी भिलकोट रस्त्याची पाहणी करून दोन दिवसात फलक लावण्याचे कबूल केले. परिसरातील अशा सर्वच कामांवर हा गैरप्रकार झाला असल्याचे देसले यांनी सांगितले.
हा झोडगे ते भिलकोट रस्ता आहे, भिलकोटून पुढे पाळत जाणारा रस्ता आहे, पुढे बरंच अंतर खेड्यांना जोडणारा हा रस्ता आहे. हा रस्ता आत्ताच जिल्हा परिषद अंतर्गत काम करण्यात आलेलं आहे. याचं आता शासनाच्या नियमानुसार पहिले कामाचं फलक लावला जातो, याचा कुठलाही फलक लावलेला नसून सदर हा रस्ता दोन तीनच दिवसात उरकण्यात आलेला आहे. याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असून जे साईड गटार आहे जवळजवळ कंबरच्या वरती ही साईड हो कंबरीच्या वरती कमीत कमी सात आठ फूट ही चारी खोदण्यात येऊन हा रस्ता अतिशय चिवट बनवण्यात आलेला आहे.
जीव घेणे पंधरा ते वीस
त्याच्या साईड पट्ट्याही सुमार दर्जाचे आहेत, एकदम निकृष्ट आहेत. कुठलीही गाडी पास होताना खूप म्हणजे कसरतच काम आहे.
पूर्ण रस्ता हा जीव घेणा झालेला आहे. रस्त्याच्या बाजूला जवळपास त्यांनी पंधरा ते वीस फूट दरी करून ठेवलेली आहे आणि ज्यावेळेस समोरची गाडी पास होते त्यावेळेस आपला जीव हा मुठीत धरून इथून रस्ता पास करावा लागतोय, नाही तर इथं आपल्या स्वतःच्या जीव सुद्धा हा मुठीत धरून हा रस्त्याने जावं येऊ करावं लागते. कारण की सुमार तुम्ही पाहू शकता की डांबरीकरणापासून फक्त एक फूट अंतर सोडून जवळपास पंधरा ते वीस फूट खोलीचे दरी खोदून ठेवलेली आहे. या दरीत गेल्यानंतर मला तर नाही वाटत की माणूस वाचल.
तर तीस तीस किलोमीटर अंतरावरील निरनिराळी कामे एकत्र करून ही निविदा मागवून जाणीवपूर्वक स्पर्धा कमी करण्यात आली आहे. विशिष्ट ठेकेदारच हे काम घेऊ शकेल अशी तांत्रिक परिस्थिती निर्माण केली गेली आहे, अशी शंका परिसरात व्यक्त केली जात आहे. आणि ही बाब जनतेपासून दडून राहावी म्हणून नामफलक लावण्यात आला नाही, असे देसले यांनी Surajya News सोबत बोलताना सांगितले. आजचा हा विषय म्हणजे फक्त हिमशिखराचे एक टोक जनतेपुढे आम्ही आणले आहे, परंतु याही पेक्षा मोठ्या भ्रष्टाचाराची पुढील मालिका आम्ही प्रक्षेपित करणार आहोत. विकास कामातील अर्थकारण हा खूप दिवसांपासून बळावलेला जुनाट आजार असून हा घर करून बसलेला आजार मुळासकट खणून काढण्याचा विडा आम्ही उचललेला आहे. या विळख्यातून आपला परिसर मुक्त करण्यासाठी आम्ही झटत असलो तरी जनतेने आमच्या कॅमेऱ्यापुढे येऊन वस्तुस्थिती मांडण्याचे धाडस दाखवणे तितकेच गरजेचे आहे. अधिकारी पुढच्या फळीत उभे राहून निकृष्ट कामे करण्यासाठी कोणाच्या पाठिंब्यावर धजवतात हे समजण्याइतकी जरी जनता दूधखुळी नसली तरी यापुढे प्रशासनाने बोध घेत ही गोष्ट गांभीर्याने सोडून जनतेच्या पैशाचा अपव्यय थांबवावा. Surajya web media, Kailas Shinde, bureau reporter, Malegaon.